समर्थनगर.
समर्थनगरमध्ये येत नाहीत. हे स्वामी समर्थ रोड जाते का? बायपास रोड आहे का?
बायपास.
बरं, इथं केर कचरा वगैरे टाकले जाते लोकांनी.
टाकलं जातं.
इथं स्वच्छ नगरपालिका वगैरे येत नाही का?
नाही येत तिकडं कोणी. असलं तर पडतं तर पडतेच.
असंच पडतंय, नगरपालिका येत नाही.
नाही.
मग इथं स्वच्छता केलं पाहिजे तुमची मागणी आहे.
हा.
तुम्ही प्रॉपर रहिवासी आहे का?
हा, रहिवासी.
काय नाव तुमचं?
अनिता गवळी.
अनिता गवळी. बरं, कामासाठी चालता हो, ये जा करता.
राजाराम मठात कामाला करतो.
अक्कलकोट तालुक्यातील नगर परिषद परिसरात दररोज केर कचरा पडलेला दिसून येत आहे. सध्या अक्कलकोट शहरात नवीन टेंडर असून सुद्धा अक्कलकोट शहरात सर्वत्र कचरा झालेला दिसून येत आहे. एक प्रवासी नागरिक, भक्त नागरिक स्वामी समर्थांचे दर्शनासाठी ये जा करत असतात. अक्कलकोट शहरात स्वामींचे देवस्थान असून दररोज 30 ते 70 प्रवासी दर्शनासाठी ये जा करत असतात, परंतु अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्यावरच केर कचरा पडलेला दिसून येत आहे. सध्या अक्कलकोट शहरात स्वच्छता मोहीम सुरू आहे, परंतु सफाई कामगार यांच्याकडून अक्कलकोट शहरात कुठे कुठे स्वच्छता केली जात आहे. पहा, अक्कलकोट रोडवर कसा कचरा पडला आहे. कुठलाही केर कचरा नीट उचलला जात नाही, कुठलीही नीट स्वच्छता केली जात नाही. अक्कलकोटमध्ये ठिकठिकाणी नवीन घंटागाड्या स्वच्छ करण्यासाठी शासनाने दिल्या आहेत, परंतु नवीन गाड्या दिसून येत नाहीत. या नवीन गाड्यांचा वापर कधी होणार? नवीन कचऱ्याची घंटागाडी असून सुद्धा ती गाडी बाहेर काढली जात नाही, ती कचरा डेपोमध्येच लावून ठेवली आहे. खाजगी गाड्यांचा वापर केला जात आहे. अक्कलकोट शहरात सर्वत्र झालेला केर कचरा तो स्वच्छ करण्यात यावा अशी मागणी प्रवासी व नागरिकांमधून होत आहे.